फायनली ताट तयार आहे. पापड माझ्याकडे घरचे नव्हते म्हणून त्यामुळे मी रेडीमेड होते. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. आणि रांगोळी काढते म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की आज संक्रांत आहे. सगळ्यात पहिलं सगळ्यांना संक्रांतीच्या खूप सारे शुभ शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आमच्यावर असेच सारे खूप सारे प्रेम असू द्या तुमचे. आणि तर मग मी सकाळी उठल्यावर झाड लोट केली, त्यानंतर मग मी इथं रांगोळी घालायला घेतले. माझ्याबरोबरच विहान पण उठलेला आहे. मी सव्वा सहाला उठली तर तोही माझ्याबरोबर उठलेला आहे. तो आतमध्ये आहे, खेळतोय. आणि रात्री झोपताना खूप सारी म्हणजे असं मनामध्ये विचार येतात की चला उद्या उठून हे करायचं आहे, ते करायचं आहे, छान लवकर लवकर काम आवरायचे आहेत आणि खूप छान असं तयार व्हायचं आहे. आणि मी का ना दिवाळीमध्ये कोन आणला होता, मेहंदीचा कोन, आणि तोही मी ठरवलं होतं की भोगीच्या दिवशी लवकर कामं वगैरे आवरते आणि छान अशी मेहंदी काढून घेते. पण एवढी झोप आली होती ना की मी तो कोन आणला होता तसाच ठेवलेला आहे, अजूनही माझ्या हातून ती मेहंदी काढायची झाली नाही. आणि हे रांगोळी वगैरे काढायला ना मला खूप म्हणजे खूप आवडतं. म्हणजे मला असं होतं की सकाळ कधी होते, कधी झाडलोट करते आणि मी कधी रांगोळी काढते. रोज रोज नाही होत, पण असं सणावाराला खूप असं छान अशी मोठी रांगोळी काढायला वाटते. पण इथं थोडासा स्पेस असल्यामुळे एवढी मोठी काढता येत नाही मला, तर मी सिम्पल अशी छोटीशीच काढलेली आहे. आणि म्हटलं होतं की सगळी कामं आवरते आणि खूप छान अशी तयार होते, पण कुठलं काय, एक काम झालं की दुसरं काम वाटच बघत असतं. असो, कधी ना कधी तर वेळ येईलच आणि तेव्हा छान तयार होता येतं. म्हणून म्हटलं जाऊ दे आता, जेवढं हे होता येईल तेवढं अगोदर कामं आवरून घेऊ. तर मी पटापटा ही कामं सगळी आवरण्याचा प्रयत्न करत होते, कारण मग ह्यांनाही ऑफिसला जायचं होतं, ह्यांनाही सुट्टी नव्हती. मग म्हटलं हे आहे तोपर्यंत पटपट पटपट सगळं आवरून घेता येतं. संक्रांतीला मेन म्हणजे ना आमच्याकडे गोड असे वडे करतात, पण मी म्हटलं ना की खूप सारं आमचं ऑइली खाणं झालं होतं, त्यामुळे म्हटलं की ह्या वेळेला नको करायला, आपण दुसरं काहीतरी बनवू. म्हणून मग मी पुरणपोळीचा असा बेत केलेला आहे, तर त्याचीही मी आतमध्ये तयारी चालू ठेवली होती. पोळी करायची आहे, त्यासाठी मग मी इथे ही डाळ शिजवून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथं कणिक पण मळून घेतले मी आणि ते थोडंसं पाण्यामध्ये भिजवायसाठी ठेवलेले आहे. आणि ह्या वेळेला मी डिटेल शेअर करणार नाही, कारण ऑलरेडी मी ह्याची रेसिपी पूर्ण एक माझ्या ब्लॉगमध्ये शेअर केलेलीच आहे. आणि त्यानंतर मग इथं चहा ठेवला, अगोदर म्हटलं चहा घेतो आणि मग करायला लागते. आणि इथं गॅसवर इकडे एक साईडला मी भात ठेवलेला आहे होण्यासाठी, म्हणजे पटकन होईल. बटाटे पण शिजवून घेतलेले आहेत. आता हे सगळं झालं की चहा घेते आणि मग याचं पुरण वगैरे बनवते आणि हे कणिक छान मळून घेते मी. आणि हे आमचे साहेब लवकरच उठलेले आहेत. मी जशी उठली की ह्याला पण जाग येते. इथे विहानसाठी थोडीशी रव्याची खीर बनवलेली आहे, कारण तो आता बाकीचं काहीच खायला बघत नाहीये, तर लवकर उठलाय म्हणून थोडंसं हे खायला देते.
कडणासाठी साईडला काढले मी. आणि आता ह्या डाळीमध्ये बारीक केलेला गूळ आहे तो घालून छान शिजवून घेते मी. जेवढं पुरण छान शिजेल तेवढं पोळी पण टेस्ट लागते. सो आता हे शिजवून घेते, थोडं मिक्स करते मी. पुरण अगोदर व्यवस्थित मी शिजवून घेते आणि शिजल्यानंतर मग थोडीशी वरतून वेलची पावडर टाकेन. बऱ्याच जणांना आता प्रश्न पडला असेल की मी असं का ठेवलंय. ॲक्च्युली काय होतं ना, हे असं ठेवल्यामुळे ना व्यवस्थित पीठ भिजलं जातं आणि पुरणपोळी जी आहे आणि पुरणपोळी जी आहे ना ती खूप खुसखुशीत होते, म्हणजे अशी दुधामध्ये घातल्याबरोबर खूप अशी विरघळते पटकन. त्यामुळे पुरणपोळी करताना आम्ही नेहमीच असं करतो. आणि तर मी थोडासा रवा घातलेला आहे ह्याच्यामध्ये भिजवून मळताना, त्यामुळे कसं पुरणपोळी छान होते अगदीच खुसखुशीत. आणि हे छान आता थोडंसं आपटून आपटून मळून घ्यायचं तेल लावून लावून. तर मी आता हे थोडंसं व्यवस्थित मळून घेते. सो हे तर आता छान मी मळून घेतलेलं आहे. तर पुरणही शिजते. पुरण झालेलं आहे. आता थोडंसं गरम आहे तसंच ते पटकन बारीक करून घेते मी. इथं पुरणही वाटून घेतलेलं आहे, कणिकही छान भिजलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर पोळ्या करून घेते, कारण कांद्याचा काहीही वास लागायच्या अगोदर मग मी पोळ्या करून घेते आणि मग भाजी आणि कढण करेन. आणि पुरणपोळी म्हटलं ना तर मी खूप अगोदरपासून शिकलेली आहे. म्हणजे मला वाटते मी दहावीच्या अगोदरपासून मला पुरणपोळ्या अशा खूप छान येतात, ह्या मी आईकडून शिकलेल्या आहे. दरवेळेला मी ह्याच पद्धतीने करते, कधीही माझ्या पुरणपोळ्या म्हणजे अशा फुटल्या नाहीत किंवा काहीच नाही, खूप छान येतात. आणि ह्या अशा पद्धतीने केल्या ना की दुधामध्ये किंवा त्या आमटीमध्ये टाकल्या ना खूप म्हणजे खूप असे लग पटकन अशी पोळी आहे ना ती कुस्करली जाते आणि इतक्या सॉफ्ट होतात ना खरंच. म्हणजे मी एक माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, तर तुम्ही त्या नक्की बघा आणि त्या पद्धतीने करा, खूप छान होतात त्या अशा पुरणपोळ्या. आणि माझ्या पुरणपोळ्याही म्हणजे घरच्यांना आमच्या जवळजवळ सगळ्यांनाच आवडतात.
सो तर म्हणून मग म्हटलं की आपण वडे न करता पुरणपोळीच करू, कारण खूप सारं असं तेलकट पण होत होतं. आणि म्हटलं की चला घरच्यांना सगळ्यांना आवडतात ना पुरणपोळी, तर म्हटलं पुरणपोळीच करायची मग. आणि इथं बघू शकता सगळ्या पोळ्या कशा अशा पूर्ण टम फुगलेल्या असतात आणि इतक्या सॉफ्ट पण झालेल्या होत्या ना, खूप छान झाल्या होत्या.
इकडे भाजी पण तयार आहे. त्याचबरोबर इथंही कटाची अशी आमटी बनवलेली आहे. थोडं मी एक्स्ट्रा जेवण बनवते आणि त्यानंतर मग इथं या पोळ्या पण सगळ्या तयार आहेत. आता विहान पापड खातोय छान फिरून येऊन. आमची सगळी कामं आवरलेली आहेत. आता मस्त आम्ही जेवणावर ताव मारतो. है ना पिलू? अरे नको टाकायचं नाही बाया, घेते. टाकायचं नाही. हा हा टाकायचं नाही. हा हा कुरुम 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 मला दे ना, मला भरव. विहान नोज कुठं आहे रे तुझा? विहान नोज कुठं आहे? हा ते नोज शान पिलू खा, मग करूया आपण. आता तिळगुळ द्यायला जाणार आहे तो सगळ्यांना, हो ना पिलू? ते सगळं फायनली ताट तयार आहे. पापड माझ्याकडे घरचे नव्हते म्हणून त्यामुळे मी रेडीमेड नळ्या होत्या त्या तळल्यात. पोळी, कटाची आमटी, भाजी आणि भात असं सगळं तयार आहे. हे मोड आलेले मूग आहेत. अगोदर माझं असं काही ठरलं नव्हतं की काल काय असं पोळ्या वगैरे करायचं, त्यामुळे मग मी घातले होते मोड येण्यासाठी. सो आता ह्याचंच काहीतरी विहानसाठी खायला देते. आणि हे बीट आहे, ह्याची साल वगैरे सगळे काढून घेतलेले आहेत. सो ह्याचं मस्त असं चिला टाईप बनवून देते. ॲक्च्युली मी आता ना विहानसाठी डेली बीटचं देणार म्हणजे देणार म्हणून ठरवलं आहे. तुम्ही त्यामुळे तुम्ही म्हणाल ही रोज रोज काय बीट देते, पण मी त्याला ठरवलं आहे बीट आणि गाजर दि दिवसातून थोडं काय होईना त्यानं देणार, हिमोग्लोबिन छान वाटतं ह्यानं. त्यामुळे म्हटलं की हे दिवसातून जोपर्यंत आता गाजरचा वगैरे सीझन आहे ना, थोडं काय होईना पण रोज द्यायचं. सो चला तर आता बघू, बनवून घेते मी. आणि इथं बीट घातले मी, ह्याच्यामध्ये मूग धुवून घेतलेले आहेत, कोथिंबीर घातले, आलं घातले, बीट घातले आणि जिरं टाकलं, तर थोडीशी लसूण टाकते. आता इथे हे मी बारीक करून घेतलेलं आहे. इथे चवीपुरतं सेंधव मीठ टाकले मी. हे छान मिक्स करून घेते. आणि याचं इथं असं थोडं बारीक पातळ पातळ चिले टाईप बनवून घेते.
कर बाय डान्स कर, चल बाय कर की डान्स, कर डान्स. दीदीला दाखव तुला डान्स करून, कर डान्स. करत नाही. हा कर डान्स, हा कर, कर डान्स. <laughs> हा कर कर कर. <laughs> लाजतोय बघ. सो इथं विहान उभं राहून दादा वगैरे कसं पतंग उडवतायत ते बघत आहे. सो विहानसाठी वरण भात बनवलं होतं, पण ते त्यांना बिलकुलही खाल्ला नाही आहे, म्हणून परत त्याच्यासाठी तांदळाची खिमटी करावी लागले. आणि मग अशी बीटचा पण तसंच केला, बनवलं मी पण त्यांना खाल्ला नाही. शेवटी त्याला टेरेसवर फिरून आणल्यानंतर मग खाल्ला आणि असंच करायला लागलाय आता, मजा करायला लागलाय आता.
ओ ओ अरे अरे अरे,
हा
दे माझ्याकडे.
दे. हा
वा वा वा.
चला खाऊ थंड होऊन दे तोपर्यंत खेळा. काय होतंय बाळा तुला? काय होतंय विहान? काय होतंय बाळा, बडवून घ्यायला लागलास? हम्म, केला नाही रे. आता इथं विहानला जेवायचं नाव नाही आहे, काय नाही, फक्त असं काहीतरी उसापत्या करत बसलेला आहे तो. किती वेळ झाला आता बघा, नखरे नखरे बघा. आता इकडचं पण काढेल. विहू ममम खा. विहू पिलू इकडे बघ, मी आत करणार ना तुला. होय हा नाही काय नाही, ममम खायचं आता. हे बघ ममम घेऊन आलो, खा पिलू. असं पूर्ण दिवसभर असं करतोय, खायला बघत नाहीये काय नाही.
बाबू ड्रेस आहे ते ठेव.
हम्म.
आणि विहानना ना म्हणजे वरण भात केलं होतं पण त्यांना खाल्ला नाही, त्याच्यासाठी मग परत मग हे खिमटी करायला लागली, कारण मग तो असा झोपला ना की मग रात्री खूप वेळाला उठ. हा ठेव ठेव ठेव, हा ठेव बा, लावून ठेव, थांबावं लावून ठेवतोय तो.
लावून ठेव.
हा पेपर फक्त घेतो,
उठ, सोड.
ते पेपर घे बाळा, पेपर घे. हा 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 सावकाश. हे घे फक्त. अरे ह्याच्यावरून चढा लागलास तू, इकडे इकडे बघ. हा हे घे फक्त. अरे असं नाही करायचं बाळा, कसं खोटं खोटं रडतोस तू, असं नाही करायचं. घे घे घे, हा घे घे, बस खाली, थांबाव त्याला, बसू द्या खालती.
खाली बस पिलो.
जा बस खाली, सिट डाऊन. किती राग आहे बघितला का याला, खूप राग आहे दिसतो पण. हा ये ये आपल्या पण, अरे देवा आहे बघ, आपल्या पण चढला. <laughs> हं आपल्या पण चढला ना, थोडासा वरती असेल ना तो पूर्ण चढून हे करेल तो. आणि इथं ना विहानची अशीच नॉनस्टॉप मस्ती चालू असते झोपेस तोपर्यंत. तर मी आता हा ब्लॉग इथंच एंड करते. आपण एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये भेट.